हाय सर्वांना नमस्कार, गुड इव्हनिंग माझ्या मित्रमैत्रिणींनो. तर कसे आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे, मस्त आहे. तर आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे आणि 4-4:30 वाजलेले आहेत. तर मी दुपारला काही भांडे घासलेली नव्हती, सर्व भातभाजीचे गंज सर्व काढून झालेले होते दुपारलाच, पण घासली नाही कारण की अंगणवाडीतून आणली आरोहीला 2 वाजता, 1:30-2 वाजता आणली आणि ऊन पण खूप होती आणि मग कंटाळा पण येत होता घासायला आणि या दोघांना पण झोपवायचं होतं. तर मग मला पण झोप लागून गेली, त्याला दोघांनाही झोपवता झोपवता मग मी पण झोपून गेली. मग डायरेक्ट 4 वाजता उठले मी. तर 4 वाजता उठली ना, आरोहीला जेवण घेऊन दिली. मग आता भांडे घासून घेते म्हणली. भांडे होते तर बाहेरच काढून ठेवलेली होती भांडे. कसं घासण्यासाठी मी बाहेर काढून ठेवली दुपारलाच, पण घासणं झालं नाही. तर आता घासून घेते म्हणली भांडे. तर भांडे तर घासून झालेलेच आहे. आता पूर्ण भांडे पण धुवून घेते मी. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती नक्की चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर आता भांडे घासून झालेले आहेत, तर पूर्ण मी भांडे धुवून घेते. आणि वरणाचा कुकर पण होता, तर म्हणजे वरण बनवलेली आहे, फिक्का वरण आणि चवळीची भाजी. फिक्का वरण नाही, म्हणजे कसं तडका दिली, म्हणजे जिरा मोहरीचं असं साधंच केली, 2 मिरच्या टाकून. कसं जास्त फिक्कं पण खाणं होत नाही. आणि घागरा पण घासायला काढलेली होती मी, म्हणजे फिल्टरचं पाणी सकाळलाच आणलं यांनी, तर डबकीमध्येच आहे पाणी फिल्टरचं. मी काही घागरामध्ये रिजवले नाही, कारण की घासायचं होतं घागरा, तर मग डबकीमध्येच आहे तो पाणी. तर मग आता घागरा घासून झालेलाच आहे, याला 5-10 मिनटं असं वाढवणार आहे मी. मग नंतरच रात्रीला टाकून देते पाणी त्याच्यामध्ये फिल्टरचा, आता काही टाकत नाही, मग नंतरच टाकेन. तर आता मग त्याच्यानंतर झाडू पण मारून झालेला आहे घरातला, तर आता बाहेरून झाडाचा राहिलेला आहे. तर इथून पूर्ण पाणी जमा राहते, तर मग इथून झाडावंच लागते. आणि सीताफळचं झाड असल्यामुळे इथं जास्तच कचरा जमा होते. दिवसातून एक दोनदा नाही तीनदाही होते, कधी कधी झाडत राहावं लागते. तर कंटिन्यू करत जा व्हिडिओ आणि खूप खूप सपोर्ट करत जा आणि कमेंट करत जा तुम्ही, म्हणजे कसं चांगलं वाटलं तर नक्कीच कमेंट करत जा. आणि काही चुकत असेल माझ्या बोलण्यामध्ये, काही चुका होत असेल तर तेव्हा तुम्ही कळवू शकता कमेंटद्वारे. तर मी आता आतमध्ये आलेली आहे आणि कसं सर्व आता व्यवस्थित करून झालेलं आहे, दिवाण पण व्यवस्थित करून घेतलेले आहे, बेडशीट वगैरे. आणि झाडू मारून तर झालेलाच होता अगोदर, भांड्याच्या अगोदर झाडू मारून घेतली, फक्त अंगण राहिलेला होता झाडाचा, ते पण झाडून घेतलेले आहे. आता राहिले फक्त भांडे रॅकमध्ये लावायचे, ते तर नंतर लावणार आहे, कारण की ओलसरच आता ते भांडे आहे, तर मी नंतरच लावणार आहे. तर इकडे माझे पूर्ण कामं झालेले आहेत. आता माझे पूर्ण कामं झालेले आहेत, तर मी म्हणली रिकामं बसण्यापेक्षा दुसरं तरी काम करून घ्यावं. तर रोजच्या जीवनामध्ये स्त्रियांना म्हणजे गृहिणीला काम राहतेच, रोजच असं काम राहते, असं एक दिवस नाही जात की काम नाही राहणार म्हणून. सुट्टीच्या दिवशी काम राहते असं असते. लगेच आपल्या हजबंडला सुट्टीच्या दिवशी सुट्टी राहते, पण गृहिणीला कधी सुट्टी नसते. काम करण्याच्या वेळेस कधीच सुट्टी नाही, घरचे कामाला कधी सुट्टी नसते. तर आता मी आता रिकामी बसलीच होती, तर मी म्हणजे शेंगा मोडून घ्यावा असं विचार करत होती, तर मग शेंगाच मोडून घेत आहे आता मी. कसं मग सकाळच्या टिफिनला स्वयंपाकाला म्हणजे घाई होत नाही आणि सोपी पण जाते, म्हणजे आपल्याला हलकं जाते हा काम करायला. जर आपल्याला सकाळला उठून आपल्याला जर करायचं राहिला भाजी तर घाई होत नाही. तर मी अगोदरच हा काम करून ठेवते, म्हणजे सायंकाळलाच, म्हणजे आपल्या स्त्रीला म्हणजे कसं असते ना, सोपी होऊन जाते असं काम जर करून ठेवलेला. तर मी पूर्ण आता शेंगा मोडून घेते. तर माझ्या शेंगा मोडून झालेल्या आहेत वाल्याच्या, तर ठेवलेले आहे एका साईडला मोडून झाल्या. आणि दोघे पण इथे दिवाणावरती खेळून राहिलेले आहेत, दोघं भाऊ बहीण. तर असं आहे म्हणजे कसं मी दुपारला काही जेवण केली नव्हती आणि आरोहीला जेवण चारली होती 4 वाजता, पण मला काही भूक होती नाही, तर म्हणून मी काही जेवण पण केली नाही. तर आता भूक लागली, सायंकाळ झाली, तर अचानकच असं पोटात आग आग असं वाटायला लागलं, तर मी म्हणजे चाय तरी करून घ्या म्हणा. आणि आरोही पण थोडं फार चहा पितेच आणि तिला पण सर्दी झाली आहे, तर मी हळद टाकलेली आहे चहामध्ये आणि याचा पाला, तुळशीचा पाला टाकले आणि अद्रक टाकलेली आहे याच्यामध्ये चायमध्ये. म्हणजे कसं सर्दी झालेली म्हणजे आराम होते जर हळद टाकलेला चहा पिला तर. तर मी तशीच करते, जर यांना सर्दी झाली दोघाला तर थोडं थोडं अशी चहा देते, जास्त काही चहा देत नाही. आणि कसं वाल्या शेंगा झाल्या आणि दोडके पण आणला यांनी घेऊन, आणि वाल्या शेंगा या कटोऱ्यामध्ये ठेवलेले आहे, तर ते आरोही जेवढा आहे तो कटोरा. आणि कोहळा पण आणलेला आहे, तर कोहळा मी ना फ्रीजमध्ये ठेवायला दिली काकूच्या घरी. कसं मग असं खराब होते म्हणून फ्रीजमध्ये दिली त्याच्या घरी ठेवायला. आणि रामला तिथं खाऊ दिलेले आहे मुरले, त्याच्या पप्पाने आणलेला आहे घेऊन, मग बुधवारलाच घेऊन आणले खाऊ, तर दिली त्याला पण. आणि इकडे खेळून राहिले आणि खाऊन पण राहिलेला आहे तो. तर थोड्याच आता वेळानंतर मी स्वयंपाकाला पण सुरुवात करणार आहे. तर इकडे बघू शकता चाय पण शिजलेला आहे, असं मस्त उकळी आलेला आहे. तर इकडे चाय पण मस्त असं शिजलेला आहे आणि गॅस पण बंद केली आहे मी. तर मी कपामध्ये चहा पिते आणि आरोहीला देते मी प्लेटामध्येच, तर ते प्लेटामध्येच तिला चहा देते. तर कसं आम्ही चहा पित राहिलं तर राम पण दे म्हणते चहा, पण लहान मुलांना मी काही जास्त चहा देत नाही, थोडं थोडंच देते. फक्त आरोहीला देते चहा, कारण की तिला सर्दी झाली आहे आणि ती चहा पोळी जास्त खाते, तर मग तिला सवय पडली. लगेच तर तो म्हणलं तर ते खात नाही, पण चहा पोळी खाते म्हणून तिला चहा द्यावं लागते. तर आता बिस्किट पण आहे ना, बिस्किटचे पुडे राहिले तर खूपच असे म्हणजे यायच्या जास्त सुरू राहते गाडी, बिस्किट राहिले तर म्हणजे कसं असते ना, खाऊचे पुडे राहिले तर संपून जाते लवकर. बिस्किटचा पुडा संपलाय तर ते आता फक्त चहाच पिणार आहे, तर तिला मग आता चहा देऊन देते. गाळून घेतलेली आहे मी चहा.
तर तुम्ही पण या चहा प्यायला. तर बघू शकते इकडे रामसं मला पकडून पकडून आहे चालून राहिलेला आहे. तर तो पण दे म्हणून राहिलेला आहे चहा. तर मी काही त्याला देणार नाही, कारण गरम पण आहे आणि तो आता सध्या लहान आहे, तर मी चहा काय देत नाही. हा लगेच तर चहा पोळी राहिली असती तर मी त्याला चारलेली असती आणि पोळी पण संपलेली आहे. आणि कसं असते ना, सकाळची पोळी आहे तर मी देत नाही. जर आपली म्हणजे गरम पोळी राहिली तेव्हाच चांगलं वाटतं द्यायला. तर सकाळी तो खाते कधी कधी, त्याचा मूड राहिला तर, तर नाही तर खातही नाही तो, असं असते त्याचा. पण त्याला चहा पाहिजे, आवडते त्याला चहा. तर म्हणून एक वेळा सवय पडली तर मग सवय पडून जाते, म्हणून मी दिलीच नाही त्याला चहा. तो मागे लागला आहे आपल्या बहिणीच्या, त्याची बहीण चहा पिऊन राहिलेली आहे म्हणून तिथे बसली आहे खाली. तर तो तिच्याजवळ जात होता. तर इथे आमचा चहा पण पिऊन झालेला आहे आणि आरोहीने काढलेले चटई खेळण्यासाठी आणि बसण्यासाठी काढलेली असेल. तर बघू शकता ते पण आता बसलेले आहे. मग कसं हे बसले तर मग त्याला पण हे वास वाटते की मी पण बसणार म्हणून चटईवर. तर तो पण बसण्यासाठीच बघून राहिलेला आहे चटईवर. तर मग गंजामध्ये काढलेले मी कण्या, डब्यामध्ये काढलेले कण्या आणि गंजामध्ये घेतलेले पाणी. आणि कसं यांनी कट्टा आणला होता कण्याचा, तर त्या या कट्ट्यामध्ये असे पांढरे पांढरे खडे आहेत की जेवण करायच्या दोनदा लागलेले होते. तर मी कसं ना अगोदर मी कण्या म्हणजे हे घेऊन आणत होते, तर त्याच्यामध्ये काही खडे वगैरे नव्हते पांढरे, मी म्हणजे धुवूनच अशी कण्या मांडत होती. तर या कण्याच्या कट्ट्यामध्ये असे खडे आहेत पांढरे, तर मी आता असं गाळूनच मला मांडावं लागते, तांदूळ मांडायचे राहिलं कण्या. तर मी नेहमीच आता अशीच करते, मला मांडायचं राहिलं तर अगोदर गाळावं लागते, तेव्हा असं गाळल्यानंतर ते पांढरेवाले खडे असे निघतात आणि तेव्हा जेवण करायच्या वेळेस खडे नाही लागत. नाही तर ना मला माहीत नव्हता, तर नवीन नवीन आणला होता तर आता कट्टा, तर मी अगोदर धुवूनच मांडत होती. पण आज जेव्हाचा खडा एक दोन वेळा लागले तेव्हाचे मी गाळूनच मांडते. तर इथे पण आता गाळून झालेलेच आहे. तर कंटिन्यू करा व्हिडिओ. तर भात पण मांडलेले आहे, मीठ टाकलेले आहे याच्यामध्ये. तर मी याच गंजामध्ये मी तेल टाकणार आहे. आणि भाजी कशी मी सकाळला मी वालाची शेंगाची भाजी करते म्हणली होती, यांना फोन करून विचारलेली होती. तर हे म्हणत ते कोहळा पण आणलेला आहे, तर सकाळला करशील म्हणून कोहळ्याची भाजी आणि शेंगाची आता बनव म्हणत होते. ते कसं त्यांना शेंगाची भाजी खूप आवडते, वाल्या शेंगाची. एक दोन वांगे चिरलेले याच्यामध्ये, नाही तर मी सकाळलाच बनवणार होती वाल्या शेंगाची, म्हणून मी मोडून ठेवली. असं हा पण हलका काम होऊन गेला, मोडून घेतली. तर आता धुवून पण घेते मी आणि तेल पण टाकून घेतले याच्यामध्ये गंजामध्ये मी. तर कंटिन्यू करत जा व्हिडिओ माझा, जर थोडा तरी आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगत जा. तर इकडे बघू
मला पप्पी दे, पप्पी दे. हाय, खूप छान पप्पी. किती दे पप्पी, किती पप्पी देते? अशी पप्पी देते. मोबाईल हो मो हो.
होय. हो, पप्पा कुठं लागलं? इथं लागला. जीप कशी दाखवते? जीप कशी दाखवते? जीप, जीप कोणा जीप कशी दही.
तर बघू शकते इथं तिखट मीठ हळद सर्व टाकून झालेले आहे, टमाटर पण टाकून झालेले आहे. तर वरून टाकलेले मी सांबार चिरलेले बारीक अशी. तर आता ते पण शिजलेले छान असं मसाले आपले. तर याच्यामध्ये मी आता टाकून घेते वालाची शेंगा आणि 2 वांगे चिरलेले होते मिक्स, म्हणजे आले म्हणजे कसे यांनी सामान होते की वांगे टाकशील म्हणून 2, तर या कसं रस्याचीच भाजी म्हणजे करायची आहे, मोकळी काही भाजी करत नाही, यांना जास्त रस्याचीच भाजी आवडते. तर मग यांच्या इच्छेनुसार करावं लागते. आणि इकडे त्याला डबे दिलेले खेळण्यासाठी, डब्यामध्ये साबण ठेवली होती, कपडे धुण्याची साबण येईल. तर खेळायला दिली तर तो खेळून राहिलेला नाही, तर तो बकळच म्हणत होता. तर मग त्याला काही दिले वस्तू तर खेळत राहते. तर इथे भाजी पण बनवून झालेली आहे. तर 5-10 मिनिटे मी झाकून अशी शिजवणार आहे भाजी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगत जा, आणि काही चुकत असेल तेव्हा पण तुम्ही कमेंट करू शकता, आणि माझ्या बोलण्यामध्ये काही चुका होत असेल तेव्हा पण कमेंट करून नक्की सांगत जा. तर भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.